रक्ताचा रंग लाल असतो हे सर्वांना माहीतच आहे, पण आपल्या शरीरातील नसा या हलक्या लाल किंवा केशरी रंगाच्या नसून निळ्या, जांभळ्या किंवा हिरव्या का दिसतात असा प्रश्न अनेकांना पडला असेल. तर याचं उत्तर असं की निळ्या किंवा हिरव्या नसा दिसणे हा केवळ एक भ्रम आहे, कारण ह्या नसा त्वचेच्या पातळ थराखाली असतात. आपण जे रंग पाहतो ते रेटिनावर आधारित असतात आणि त्वचेवरील थर वेगवेगळ्या प्रकारे रंग विखुरतात. गर्द रंगाच्या त्वचेखाली नसा अनेकदा हिरव्या दिसतात, तर त्वचेचा हलका रंग असल्यास नसा हिरव्या किंवा जांभळ्या दिसतात. याचे कारण असे की प्रकाशाची हिरवी आणि निळी तरंग लांबी लाल तरंग लांबीपेक्षा कमी असते. यामुळे लाल प्रकाशापेक्षा निळा प्रकाश आपल्या ऊती आणि त्वचेत पटकन प्रवेश करतो. यामुळेच त्वचेवर प्रकाश पडतो तेव्हा आपल्या त्वचेचे विविध स्तर लाल रंग शोषून घेतात आणि निळा किंवा हिरवा रंग परावर्तित होऊन आपल्या डोळ्यापर्यंत पोहोचतो.